आयुर्वेद म्हटलं ना की अगदी लगेच दोन नावं डोळ्यासमोर येतात, महर्षी चरक आणि महर्षी सुश्रुत.
हो, कायचिकित्सा आणि शल्यचिकित्सेचे आपले आद्य गुरुच ते.
बरोबर. पण गंमत अशी आहे की हे महान वैद्य नेमके कधी होऊन गेले, म्हणजे कोणत्या काळात, यावर आजही तज्ज्ञांमध्ये एकमत नाहीये बरं का.
अगदी. काही जण म्हणतात ते हजारो वर्षांपूर्वीचे होते.
हो, आणि काही पुरावे बघितले तर ते बऱ्यापैकी अलीकडचे वाटतात, म्हणजे इसवी सनाच्या सुरुवातीच्या शतकातले वगैरे.
बरोबर. हा जो गोंधळ आहे ना, तो का आहे याचं एक महत्वाचं कारण आहे.
काय आहे ते?
ते म्हणजे त्यांच्या नावावर असलेले हे ग्रंथ आहेत ना, चरक संहिता आणि सुश्रुत संहिता, हे काही एका व्यक्तीने एकाच वेळी बसून लिहिलेलं पुस्तक नाहीये. ते म्हणजे कसं आहे, पिढ्यानपिढ्या चालत आलेलं ज्ञान आहे, ते विकसित होत गेलंय, त्याचं संकलन आहे हे. अनेक विद्वानांनी त्यात भर घातली आहे, त्याचं गरजेनुसार संपादन केलंय, काही भाग कदाचित पुन्हा लिहिले आहेत.
म्हणजे एकावर एक थर तरत गेले ज्ञानाचे.
अगदी बरोबर. त्यामुळे या ग्रंथांच्या निर्मिती प्रक्रियेत इतिहासाचे अनेक थर आहेत, अनेक टप्पे आहेत.
आज आपण याच गुंतागुंतीच्या इतिहासाचा जरा उलगडा करायचा प्रयत्न करणार आहोत.
हो.
आपल्याकडे काही संदर्भ आहेत, काही अभ्यासपूर्ण लेख आहेत, काही विद्वानांची मतं आहेत, काही मुलाखतींचे अंश पण आहेत. त्यांच्या मदतीने आपण चरक आणि सुश्रुत यांच्या काळाचे हे वेगवेगळे स्तर आणि पुरावे तपासूया.
नक्कीच. चला तर मग या माहितीच्या समुद्रात जरा खोलवर जाऊया.
सुरुवात चरक संहितेपासून करूया का? असं नेहमी म्हटलं जातं की ही एका व्यक्तीची रचना नाही. काय आहे यामागे?
हो, चरक संहितेच्या बाबतीत ना आपल्याला मुख्यत्वे तीन टप्पे स्पष्ट दिसतात.
तीन टप्पे?
हो.
कोणते?
पहिला टप्पा म्हणजे या ज्ञानाचं मूळ स्वरूप. ते अग्निवेश तंत्र म्हणून ओळखलं जातं.
अग्निवेश तंत्र.
हो. हे ज्ञान महर्षी पुनर्वसू आत्रेय यांनी त्यांचे शिष्य होते अग्निवेश, त्यांना दिलं आणि अग्निवेशांनी ते सूत्रबद्ध केलं, लिहून काढलं असं म्हणतात. हा काळ कधीचा असेल साधारण?
हा काळ साधारणपणे उपनिषदांनंतरचा, पण गौतम बुद्धांच्याही आधीचा मानला जातो. म्हणजे इसवी सनापूर्वी 6वं शतक किंवा त्याहूनही जुना असू शकतो. हा अगदी मूळ गाभा आहे ज्ञानाचा.
ओके, हा झाला पहिला टप्पा. दुसरा?
दुसरा टप्पा म्हणजे महर्षी चरक. त्यांनी या अग्निवेश तंत्राचं प्रतिसंस्कार केलं.
प्रतिसंस्कार म्हणजे काय नक्की?
प्रतिसंस्कार म्हणजे काय, तर त्यांनी त्याचं संपादन केलं, त्यात सुधारणा केल्या, काही भर घातली असेल आणि त्याला जास्त सुव्यवस्थित केलं. याच टप्प्यावर या ग्रंथाला चरक संहिता हे नाम मिळालं असावं असं मानलं जातं.
ठीक आहे. आणि तिसरा टप्पा?
आणि तिसरा अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणजे इसवी सनाच्या चौथ्या शतकात होऊन गेलेले काश्मीरचे विद्वान दृढबल.
हो, दुर्बलांनी स्वतःच संहितेत नोंदवून ठेवलंय की त्यांच्या काळात मूळ संहितेचा जवळपास एक तृतीयांश भाग म्हणजे चिकित्सास्थानचे 17 अध्याय आणि पूर्ण कल्पस्थान व सिद्धिस्थान असे एकूण 41 अध्याय हे काळाच्या ओघात लुप्त झाले होते, मिळत नव्हते.
अरे बापरे, एवढा मोठा भाग?
हो. मग दृढबलांनी काय केलं? इतर उपलब्ध संहिता आणि ज्ञान यांच्या आधारावर हा हरवलेला भाग पुन्हा लिहून काढला आणि ग्रंथ पूर्ण केला. त्यामुळे आज आपल्यासमोर जी चरक संहिता आहे ती म्हणजे अग्निवेश, चरक आणि दृढबल या तीन वेगवेगळ्या काळातल्या विद्वानांच्या एकत्रित योगदानाचं फळ आहे.
अरे वा, म्हणजे तीन प्रमुख व्यक्ती आणि मोठा कालखंड यात गुंतलेले आहेत. आणि ह्या दृढबलांनी पूर्ण केलेल्या भागाव्यतिरिक्त अजून काहीतरी हरवलेल्या भागाबद्दल पण बोललं जातं ना?
हो, तो एक अजून इंटरेस्टिंग मुद्दा आहे. चरक संहितेच्या सिद्धिस्थानाच्या शेवटच्या अध्यायातच असा उल्लेख मिळतो की मूळ अग्निवेश तंत्रात 12,000 श्लोक होते, जे चरकांनी प्रतिसंस्कारित केले.
12,000?
हो, पण आज जे संहिता आपल्याला मिळते त्यात साधारणपणे 9300च्या आसपास श्लोक आहेत.
म्हणजे जवळपास 2700 3000 श्लोक कमी आहेत.
बरोबर. म्हणजे तेवढ्या श्लोकांचा एक उत्तरस्थान नावाचा भाग आजही मिळत नाहीये, किंवा तो कदाचित कधी रचलाच गेला नसेल किंवा पूर्णपणे नष्ट झाला असेल काळाच्या ओघात. हा एक संशोधनाचा विषय आहे.
खरंच की. आता सुश्रुत संहितेकडे वळूया. इथे काशीचे राजा दिवोदास धन्वंतरी आणि त्यांचे शिष्य सुश्रुत ही परंपरा सांगितली जाते. इथेही अशीच काहीशी गोष्ट आहे का?
हो, अगदी तशीच. सुश्रुत संहिता सुद्धा अशीच अनेक स्तरांवर विकसित झालेली दिसते. सुरुवातीला त्यात पाच भाग होते, ज्यांना स्थान म्हणतात: सूत्रस्थान, निदानस्थान, शारीरस्थान, चिकित्सास्थान, कल्पस्थान. नंतर त्यात उत्तरतंत्र नावाचा एक मोठा सहावा भाग जोडला गेला. त्यामुळे ग्रंथ फक्त शल्यतंत्रापुरता मर्यादित न राहता इतर शाखांमध्ये पण, म्हणजे कायचिकित्सा, बालरोग, मनोरोग इत्यादी अधिक व्यापक झाला.
ओके, म्हणजे यातही नंतर भर पडली.
हो, आणि अनेक विद्वानांच्या मते आणि दल्हणाचार्यांसारख्या टीकाकारांनी पण नमूद केलंय की इसवी सनाच्या तिसऱ्या चौथ्या शतकात नागार्जुन नावाच्या एका बौद्ध विद्वान किंवा रसायनशास्त्रज्ञाने या संहितेचं प्रतिसंस्कार केलं.
इथेही प्रतिसंस्कार, म्हणजे चरक संहितेसारखंच.
बरोबर, इथेही एक संपादनाचा आणि सुधारणेचा टप्पा दिसतो. आणि त्यानंतर 11व्या शतकात पुन्हा काश्मीरचेच दल्हणाचार्य यांनी या संहितेवर निबंध संग्रह नावाची एक प्रचंड विस्तृत आणि महत्वाची टीका लिहिली.
दल्हणाचार्य?
हो, त्यांच्या टीकेमुळे मूळ संहितेतल्या अनेक अवघड गोष्टी स्पष्ट झाल्या आणि त्या काळाच्या ज्ञानाशी त्याची जोडणी झाली.
आणि या सुश्रुत संहितेची सर्वात जुनी प्रत कधीची आहे?
ती नेपाळमध्ये सापडली आहे, गुप्त लिपीत आहे आणि तिचा काळ इसवी सन 878 असा ठरवला गेलाय.
878 म्हणजे 9वं शतक.
हो.
आणि या दोन्ही ग्रंथांची भाषा ती काही सांगते का त्यांच्या काळाबद्दल?
चरक संहितेत काही पाली शब्द आहेत असं मी वाचलं होतं.
हो, हा भाषिक पुरावा महत्वाचा आहे. चरक संहितेत अवक्रांती म्हणजे जन्म घेणे किंवा जंताक किंवा जेंताक म्हणजे एक स्वेदन प्रक्रिया असे काही शब्द येतात जे मूळचे पाली भाषेतले आहेत.
अच्छा, पाली म्हणजे बौद्ध साहित्याची भाषा.
अगदी. त्यामुळे या शब्दांच्या वापरावरून असे एक अनुमान काढलं जातं की संहितेचं काही संकलन किंवा संपादन हे बौद्ध धर्माच्या प्रभावाच्या काळात झालं असावं, म्हणजे साधारण इसवी सनाच्या सुरुवातीच्या शतकांमध्ये. पण दोन्ही संहितांची मुख्य भाषा मात्र संस्कृत आहे आणि व्याकरणाच्या दृष्टीनं बघितलं तर ती महर्षी पाणिनी होऊन गेले ना, इसवी सनापूर्वी 5वं 4थं शतक.
हो, ज्यांनी संस्कृत व्याकरणाचे नियम बनवले.
बरोबर. तर त्यांच्या नियमानंतरची जी क्लासिकल संस्कृत आहे तिच्या किंवा तिच्या नंतरच्या स्वरूपाच्या जवळ जाणारी ही भाषा आहे.
याचा अर्थ काय लावायचा?
निश्चित झालं असावं. आणि दोन्ही ग्रंथ प्रामुख्याने पद्यमय आहेत, श्लोकबद्ध आहेत आणि गुरुशिष्य संवाद स्वरूपात आहेत.
ते लक्षात ठेवायला सोपं जावं म्हणून असेल ना?
अगदी. ती प्राचीन भारतीय शिक्षण परंपरेची पद्धतच होती, लक्षात ठेवायला सोपं जावं यासाठी.
म्हणजे थोडक्यात या संहिता स्वतःच सांगतात की त्यांचा इतिहास सरळ रेषेतला नाहीये.
बरोबर. अनेक शतकं, अनेक विद्वान, अनेक टप्पे यातून तो घडलेला आहे. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ज्ञान कसं जातं आणि वाढतं याचा हा पुरावाच आहे.
ठीक आहे, म्हणजे ग्रंथांच्या आतूनच त्यांच्या बहुस्तरीय इतिहासाचे संकेत मिळतात. आता जरा प्रत्यक्ष जमिनीवरच्या पुराव्यांबद्दल बोलूया.
हो.
संहितांमधलं ज्ञान, विशेषतः सुश्रुतांच्या शस्त्रक्रियेचं, हे प्रत्यक्षात होतं का? मला आठवतंय ती प्रसिद्ध शस्त्रक्रियेची अवजारं, ती खरंच सापडली आहेत?
हो, आणि हा एक अत्यंत रोमांचक आणि महत्वाचा पुरावा आहे.
कुठे सापडली ती?
पाकिस्तानमध्ये तक्षशिला विद्यापीठाचे अवशेष आहेत ना?
हो, तक्षशिला.
त्याच्या उत्खननात. हे विद्यापीठ तर तुम्हाला माहीतच आहे, इसवी सनापूर्वी 6व्या शतकापासून ते इसवी सनाच्या 5व्या शतकापर्यंत एक मोठं आंतरराष्ट्रीय शिक्षण केंद्र होतं. तिथे सर जॉन मार्शल यांनी 1913 ते 1934 दरम्यान उत्खनन केलं. त्यात अनेक प्रकारच्या शस्त्रक्रियेची उपकरणं सापडली.
काय काय होतं त्यात?
त्यात मंडलाग्र म्हणजे गोल पाते असलेले शस्त्र, सूची म्हणजे टाके घालायच्या सुया, शलाका म्हणजे तपासणीसाठीच्या सळ्या किंवा प्रोब्स आणि संदंश म्हणजे चिमटे किंवा फोर्सेप्स अशी अनेक उपकरणं होती. तांब, लोखंड, कांस्य अशा वेगवेगळ्या धातूंची बनवलेली.
आणि याचं महत्त्व काय?
यात सर्वात थक्क करणारी गोष्ट म्हणजे यापैकी अनेक उपकरणं सुश्रुत संहितेत वर्णन केलेल्या 120 पेक्षा जास्त प्रकारच्या शस्त्रांपैकी काही साधनांशी अगदी मिळतीजुळती आहेत.
काय सांगताय?
हो, सुश्रुतांनी छेदन म्हणजे कापणे, भेदन म्हणजे भोक पाडणे, लेखन म्हणजे खरवडणे, वेधन म्हणजे टोचणे अशा अनेक क्लिष्ट शस्त्रक्रिया आणि त्यासाठी लागणारी उपकरणं याचा अगदी सविस्तर वर्णन केलंय.
म्हणजे ही अवजारं सिद्ध करतात की ते फक्त कागदावर नव्हतं.
अगदी.
तक्षशिलेतील ही अवजारं हेच सिद्ध करतात की सुश्रुतांनी वर्णन केलेली ही क्लिष्ट शस्त्रक्रिया प्रत्यक्षात केलीच जात होती आणि त्यासाठी लागणारं प्रगत धातुकाम आणि उपकरण बनवण्याचं तंत्रज्ञानही त्या काळात होतं.
अक्षरशः हजारो वर्षांपूर्वी वापरलेली तीच अवजारं. अविश्वसनीय. आता दुसरा प्रश्न. त्या काळात भारतात जे परदेशी प्रवासी आले, त्यांच्या नोंदीत काही वैद्यकीय उल्लेख आहेत का?
नक्कीच आहेत आणि तेही खूप बोलके आहेत.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ चीनी बौद्ध भिक्षू फाहियान. तो गुप्त सम्राट चंद्रगुप्त विक्रमादित्यच्या काळात म्हणजे इसवी सन 405 ते 411च्या दरम्यान भारतात आला होता. त्याने पाटलीपुत्र म्हणजे आजचं पाटणा तिथलं वर्णन करताना दानशूर लोकांनी चालवलेल्या रुग्णालयांचा उल्लेख केलाय.
रुग्णालय होती तेव्हा.
हो, आणि त्याच्या म्हणण्यानुसार या रुग्णालयांमध्ये सर्व प्रकारचे गरीब, गरजू, अपंग, आजारी लोकांवर अत्यंत दयाळूपणे आणि मोफत उपचार केले जात होते.
मोफत?
हो. इतकंच नाही तर त्यांना गरजेनुसार जेवण आणि औषधही पुरवली जात होती. अशी उत्तम व्यवस्था जगात दुसरीकडे कुठे दिसली नाही, असंही त्याने नोंदवून ठेवलंय. त्यानंतर सुमारे 200 वर्षांनी आलेला दुसरा प्रसिद्ध चीनी प्रवासी शुवेन सांग.
युएन सांग, हर्षवर्धनाच्या काळात आला होता तो.
बरोबर, इसवी सनाच्या 7व्या शतकात. त्यानेही तत्कालीन भारताच्या वैद्यकीय प्रगतीचे दाखले दिले आहेत. त्याने नालंदासारख्या जगप्रसिद्ध विद्यापीठांमध्ये व्याकरण, तर्कशास्त्र, तत्वज्ञानाबरोबरच वैद्यकशास्त्राचं म्हणजे चिकित्साविद्येचं शिक्षणही दिलं जात असल्याचं नमूद केलंय.
नालंदामध्ये वैद्यकशास्त्र शिकवत होते?
हो, त्याने स्वतः तिथे काही काळ अध्ययन केलं होतं. त्याने असंही लिहिलंय की प्रमुख शहरांमध्ये आणि महामार्गांवर पुण्यशाळा किंवा धर्मशाळा होत्या.
म्हणजे काय?
हॉस्पिसेस किंवा डिस्पेन्सरीज.
अगदी तसंच, जिथे प्रवाशांना आणि गरिबांना भोजन, पाणी आणि वैद्यकीय मदत मोफत मिळत होती.
कमाल आहे.
हे सगळे उल्लेख गुप्त आणि हर्षकाळात भारतात असलेल्या सुसंघटित आणि प्रगत आरोग्य व्यवस्थेकडे स्पष्टपणे निर्देश करतात. आणि हे महत्त्वाचं का आहे? कारण या व्यवस्था संहितांमध्ये सांगितलेल्या वैद्यकीय नीतिमत्ता आणि सामाजिक जबाबदारीच्या तत्वांचा प्रत्यक्ष पालन दर्शवतात.
खरंय. आणि एक अजून मुद्दा, चरक संहितेत यवन म्हणजे ग्रीक, शक म्हणजे सिथियन, चीन अशा परदेशी लोकांचा उल्लेख आहे. त्यांचं काय महत्व?
बरोबर. हे उल्लेख कालनिष्ठितीसाठी आणि त्यावेळची सामाजिक परिस्थिती समजून घेण्यासाठी खूप महत्वाचे आहेत.
कसे?
आता बघा, यवन, शक, पल्लव म्हणजे पार्थियन आणि चीनी लोकांचा भारतात मोठ्या प्रमाणावर वावर आणि राजकीय प्रभाव कधी वाढला तर मौर्य साम्राज्यानंतर, विशेषतः इंडो-ग्रीक राज्यकर्ते शक आणि कुषाण राजे यांच्या काळात, म्हणजे साधारणपणे इसवी सनापूर्वी दुसरं शतक ते इसवी सनानंतर तिसरं शतक.
चरक संहितेत या लोकांचे उल्लेख असणं हे दाखवतं की संहितेचा किमान काही भाग तरी याच काळात लिहिला गेला किंवा संपादित केला गेला असावा, जेव्हा भारताचा या संस्कृतींशी नियमित आणि जवळचा संपर्क होता.
अच्छा, म्हणजे ते आंतरराष्ट्रीय संबंधांचे पुरावे आहेत हे.
अगदी. व्यापार आणि ज्ञानाची देवाणघेवाण यांचे अप्रत्यक्ष पण खात्रीशीर पुरावे. पहिल्या शतकातल्या Periplus of the Erythraean Sea सारख्या ग्रीको रोमन ग्रंथातही भारतासोबतच्या मसाल्यांच्या आणि औषधी वनस्पतींच्या मोठ्या व्यापाराचा उल्लेख आहेच की.
म्हणजे सारांश काय, तर प्रत्यक्ष उत्खननात सापडलेली अवजारं आणि परदेशी प्रवाशांनी पाहिलेली रुग्णालयं, शिक्षण व्यवस्था हे संहितांमधल्या ज्ञानाला जमिनीवरचा वास्तवाचा आधार देतात.
बरोबर. हे पुरावे सांगतात की हे ज्ञान फक्त ग्रंथांपुरतं नव्हतं, तर ते गुप्त कुषाण काळात, म्हणजे इसवी सनाच्या पहिल्या ते पाचव्या सहाव्या शतकात प्रत्यक्ष वापरात होतं आणि त्याचा समाजावर प्रभाव होता.
आता येतो खरा रंजक आणि थोडासा गुंतागुंतीचा भाग, किंबहुना थोडा वादग्रस्त म्हणूया. हो, म्हणजे चरकांचा संबंध थेट कुषाण सम्राट कनिष्क यांशी जोडला जातो, इसवी सन पहिलं दुसरं शतक. अनेक ठिकाणी असं सांगितलं जातं की चरक हे कनिष्काचे राजवैद्य होते. हे कितपत खरं आहे?
हो, हा एक खूप चर्चेला जाणारा मुद्दा आहे. अनेक ऐतिहासिक, विशेषतः बौद्ध परंपरेतले स्रोत आहेत ना, खास करून चीन आणि तिबेटमध्ये जी भाषांतरणं झाली आहेत, त्यात सम्राट कनिष्काच्या दरबारातल्या विद्वानांमध्ये अश्वघोष नावाचे कवी, वसुमित्र नावाचे तत्वज्ञ, नागार्जुन नावाचे तत्वज्ञ किंवा रसायनशास्त्रज्ञ.
हो, ही नावं ऐकली आहेत.
यांच्यासोबत चेलोखिया किंवा चुलाखिया म्हणजेच चरक नावाच्या एका महान वैद्याचा उल्लेख येतो. कनिष्क हा कुषाण साम्राज्याचा सर्वात प्रसिद्ध राजा होता. त्याचं साम्राज्य मध्य आशियापर्यंत पसरलेलं होतं. त्याच्या काळात भारताचा ग्रीको रोमन जग आणि चीन यांच्याशी व्यापार आणि सांस्कृतिक संबंध एकदम शिखरावर होते. त्यामुळे त्याच्या दरबारात आयुर्वेदासारख्या महत्वाच्या शास्त्राच्या विद्वानाला राजाश्रय मिळणं हे स्वाभाविक वाटतं.
बरोबर. पण मग यात वादग्रस्त काय आहे?
पण इथे एक मोठा विरोधाभास आहे, ज्याकडे दुर्लक्ष करता येत नाही आणि ज्यामुळे हा संबंध थोडा संदिग्ध बनतो.
कोणता विरोधाभास?
तो म्हणजे सम्राट कनिष्क हा बौद्ध धर्माच्या महायान पंथाचा एक मोठा पुरस्कर्ता आणि संरक्षक होता.
हो, त्याने चौथी बौद्ध संगीती आयोजित केली होती काश्मीरमध्ये.
अगदी बरोबर. ती बौद्ध इतिहासात महत्वाची मानली जाते. पण दुसरीकडे आज आपल्याकडे जी चरकसंहिता उपलब्ध आहे, तिच्यात मात्र बौद्ध तत्वज्ञानातले काही मुख्य सिद्धांत आहेत ना, विशेषतः निर्वाण किंवा शून्यवादासारख्या संकल्पना,
यांचं अगदी स्पष्ट शब्दांत खंडन केलेलं आढळतं.
अरे, मग एका कट्टर बौद्ध राजाच्या दरबारातल्या राजवैद्याच्या ग्रंथात बौद्ध धर्माचं खंडन कसं?
हाच मोठा पेच आहे.
मग यावर विद्वान काय म्हणतात?
याच विरोधाभासामुळे काही विद्वानांनी वेगळे तर्क मांडले आहेत. एक मत असं आहे की चरक हे कदाचित एका व्यक्तीचं नाव नसावं.
नाही, मग?
चरक म्हणजे फिरणारे, तर त्यावरून आलेली फिरत्या वैद्यांची, म्हणजे वॉन्डरिंग फिजिशियन्स किंवा स्कॉलर्सची एक विशिष्ट परंपरा किंवा शाखा असावी.
अच्छा, म्हणजे एक स्कूल ऑफ थॉट.
हो, आणि कनिष्काच्या काळात या परंपरेतला कोणीतरी विद्वान त्याच्या दरबारात असावा, ज्याला परंपरेच्या नावानेच ओळखलं गेलं.
हा एक तर्क झाला.
दुसरा तर्क असा की चरक संहितेचा मूळ गाभा हा बौद्धपूर्व काळातला, म्हणजे आत्रेय अग्निवेशांच्या काळातला असावा आणि नंतरच्या काळात जे संपादन झालं, कदाचित कनिष्काच्याही नंतरच्या काळात, त्यात हे बौद्धविरोधी खंडन समाविष्ट झालं असावं.
अच्छा, त्यामुळे चरक कनिष्क संबंध हा निश्चित मांडणं थोडं कठीण आहे.
हो, आणि या व्यतिरिक्त चरकांना शेषनागाचा अवतार मानून श्रावण शुद्ध पंचमीला, म्हणजे नागपंचमीला त्यांची जयंती साजरी करायची एक लोकपरंपरा पण आहे आपल्याकडे, जी त्यांच्या प्राचीनत्वाकडे आणि दैवीकरणाकडे निर्देश करते.
इंटरेस्टिंग. याउलट सुश्रुतांचा संबंध काशीचे राजा दिवोदास धन्वंतरी यांशी जोडला जातो, तो कमी वादग्रस्त वाटतो, नाही का?
हो, तुलनेने ही गुरुशिष्य परंपरा जास्त स्वीकारली जाते आणि कमी विवादास्पद आहे.
दिवोदास धन्वंतरी.
दिवोदास यांना स्वतः धन्वंतरी देवाचा अवतार आणि आयुर्वेदाचे, विशेषतः शल्यतंत्राचे आद्य प्रवर्तक मानलं जातं. सुश्रुत हे त्यांचे प्रमुख शिष्य होते आणि दोघांचाही संबंध प्राचीन काशी नगरीशी जोडला जातो.
सुश्रुतांचा जन्म पण काशीतच झाला असं म्हणतात.
हो, दिवोदास धन्वंतरींबद्दल अनेक रंजक कथा आणि स्थानिक संदर्भ काशी आणि आसपासच्या परिसरात आजही ऐकायला मिळतात.
जसं की?
जसं की त्यांचे काशीजवळचे किल्ले, गंगापूर, रामनगर इथल्या अवशेषांशी संबंध जोडला जातो. काशीतल्या गणेश मूर्तीची स्थापना त्यांनी केली असं म्हणतात. चौकातल्या एका घरात त्यांची प्राचीन मूर्ती सापडली होती, जी आजही फक्त धनत्रयोदशीला दर्शनासाठी उघडतात.
अरे वा.
त्यांचा मार्कंडेय ऋषींशी संबंध होता. काशीतली प्रसिद्ध धन्वंतरी विहीर आहे, जिचं पाणी त्वचारोगांवर गुणकारी मानलं जातं. आणि अगदी त्यांचा मृत्यू कसा झाला याबद्दलची कथा पण आहे.
काय कथा आहे?
समुद्राकडे जाताना तक्षक नागाने दंश केला आणि त्यांनी योगअग्नीने देहत्याग केला. आणि मरण्यापूर्वी त्यांनी शिष्यांना आपलं ज्ञान कसं दिलं, त्यांचं उदर फाडून त्याचा काढा प्यायला सांगितला, जेणेकरून ज्ञान शिष्यांमध्ये जाईल.
बापरे.
आता या कथा जरी अक्षरशः खऱ्या नसल्या तरी त्या या परंपरेचं काशीशी असलेलं घट्ट नातं आणि तिचं प्राचीनत्व नक्कीच सूचित करतात.
म्हणजे थोडक्यात या महान वैद्यांना विशिष्ट राजे किंवा पौराणिक व्यक्तींशी जोडण्याचे प्रयत्न झाले आहेत.
हो, चरक कनिष्क संबंध पुराव्यांच्या पातळीवर थोडा संदिग्ध आहे, पण सुश्रुत दिवोदास परंपरा जास्त घट्ट वाटते. पण दोन्ही बाबतीत या जोडण्या आपल्याला त्या काळातल्या सामाजिक आणि राजकीय संदर्भांची कल्पना देतात आणि हे ज्ञान कसं राजाश्रय आणि गुरुशिष्य परंपरेतून विकसित झालं यावर प्रकाश टाकतात.
आता एका वेगळ्या आणि अलीकडच्या काळात चर्चेत आलेल्या पद्धतीकडे वळूया.
हो.
काही संशोधकांनी या संहितांचा काळ ठरवण्यासाठी थेट खगोलशास्त्राचा आधार घेतलाय असंही समोर आलंय. निलेश ओक यांचं नाव यात प्रामुख्याने घेतलं जातं. ही पद्धत नेमकी काय आहे आणि ती कितपत विश्वसनीय आहे?
हो, ही एक पद्धत आहे जिला आर्किओ अस्ट्रॉनॉमी किंवा पुराखगोलशास्त्र म्हणतात.
पुराखगोलशास्त्र.
यात काय करतात की प्राचीन ग्रंथांमध्ये जे काही खगोलशास्त्रीय उल्लेख येतात ना, जसं की विशिष्ट ऋतूमध्ये विशिष्ट नक्षत्रांची स्थिती, सूर्योदय किंवा सूर्यास्ताची दिशा, सण किंवा घटनांच्या वेळी ग्रह ताऱ्यांची स्थिती किंवा सूर्यग्रहणासारखे उल्लेख यांचा वापर केला जातो.
जसं की?
मग आधुनिक खगोलशास्त्रीय सॉफ्टवेअर आहेत, जसं स्टेलेरियम किंवा तत्सम प्लॅनेटेरियम सॉफ्टवेअर, त्यांच्या मदतीने भूतकाळात हजारो वर्षांपूर्वी आकाशाची स्थिती नेमकी कशी होती याचं सिम्युलेशन करतात.
अच्छा, म्हणजे मागचं आकाश कसं होतं ते पाहतात.
नक्षत्र यांची वेळ हळूहळू बदलते.
हो, ते अयनांश चलन म्हणतात त्याला.
अगदी. त्या बदलाचा हिशोब करून ग्रंथातल्या वर्णनांशी जुळणारी आकाशाची स्थिती कोणत्या काळात होती हे शोधून त्या ग्रंथाचा काळ ठरवण्याचा प्रयत्न केला जातो. निलेश ओक यांनी याच पद्धतीचा वापर करून महाभारत आणि रामायणाचा काळ खूप प्राचीन, म्हणजे इसवी सनापूर्वी काही हजार वर्षे असल्याचा दावा केला आहे.
हो, ते ऐकलं आहे.
त्यांनी सुश्रुत संहितेतल्या ऋतुवर्णन आणि चांद्र महिन्यांच्या संबंधांवर आधारित एक गृहीतक, त्याला काही जण वर्तक ओक गृहीतक म्हणतात, ते वापरून सुश्रुत संहितेचा काळही खूप मागे, म्हणजे इसवी सनापूर्वी 3000-4000 वर्षे किंवा त्याहूनही पूर्वीचा असल्याचं म्हटलं आहे.
पण हे कितपत विश्वासार्ह आहे? कारण यावर काही गंभीर आक्षेपही आहेत असं दिसतंय.
इथेच खरी अडचण आणि मोठा वाद आहे. अनेक अभ्यासकांनी, उदाहरणार्थ इतिहास संशोधक राजा राममोहन रॉय यांनी ह्या पद्धतीच्या वापरावर आणि विशेषतः ओक यांच्या निष्कर्षांवर गंभीर आणि तांत्रिक आक्षेप घेतले आहेत.
काय आहेत त्यांचे आक्षेप?
त्यांचा मुख्य मुद्दा असा आहे की ओक यांनी सुश्रुत संहितेतले केवळ काही निवडक श्लोक, उदाहरण सूत्रस्थान अध्याय 6 श्लोक 10 वापरले, जे त्यांच्या अत्यंत प्राचीन काळाच्या सिद्धांताला वरवर पाहता पुष्टी देतात असं वाटतं.
अच्छा, म्हणजे सिलेक्टिव्ह रीडिंग केलंय.
बरोबर.
पण त्याच संहितेतले, त्याच अध्यायातले इतर श्लोक, उदाहरण सूत्रस्थान अध्याय 6 श्लोक 6-7, जे ऋतू आणि महिन्यांचं वेगळं, म्हणजे तुलनेने आधुनिक काळाशी आणि इतर पुराव्यांशी जास्त जुळणारं संयोजन देतात, त्याकडे त्यांनी सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं आहे.
अरे.
एकाच ग्रंथात एकाच वेळी रचलेल्या भागात ऋतू आणि महिन्यांबद्दल इतका टोकाचा विरोधाभास कसा असू शकतो?
हा मुद्दा महत्वाचा आहे.
हे उदाहरण दाखवून देतं की केवळ खगोलशास्त्रीय उल्लेखांवर विसंबून काळ ठरवणं खूप धोक्याचं आहे.
का? काय धोके आहेत त्यात?
अनेक कारणं आहेत. पहिलं म्हणजे हे उल्लेख मूळ ग्रंथात नंतरच्या काळात संपादित करून जोडले गेले असण्याची शक्यता असते. इंटरपोलेशन म्हणतात त्याला. दुसरं, ते उल्लेख कदाचित शब्दशः न घेता प्रतिकात्मक किंवा रूपकात्मक असू शकतात. तिसरं, प्राचीन प्रतींमध्ये नक्कल करताना चुका होऊन, म्हणजे स्क्रायबल एरर्समुळे हे उल्लेख बदलले असण्याची शक्यता असते. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्याला माहीत आहे की हे ग्रंथ एका व्यक्तीने एकाच वेळी लिहिलेले नाहीत. त्यात अनेक स्तरांवर संपादन आणि भर घालण्यात आली आहे. त्यामुळे ग्रंथाच्या वेगवेगळ्या भागांतील उल्लेख वेगवेगळ्या काळांचे असू शकतात.
खरे.
आणखी एक मुद्दा म्हणजे सुश्रुत संहितेत महाभारतासारख्या ग्रंथांमध्ये आढळणारे विशिष्ट ग्रहयुती किंवा सूर्यग्रहणांचे थेट आणि स्पष्ट उल्लेखही आढळत नाहीत, ज्यांची पडताळणी करणं खगोलशास्त्रीय दृष्ट्या तुलनेने सोपं असतं.
म्हणजे निर्णायक पुरावा नाही मिळत.
अगदी. त्यामुळे खगोलशास्त्रीय पुराव्यांचा वापर करताना अत्यंत सावधगिरी बाळगणं आणि त्याला इतर पुराव्यांची, जसे की पुरातत्वीय, भाषिक, ऐतिहासिक नोंदी, इतर ग्रंथांतील संदर्भ पडताळून पाहणं अत्यावश्यक आहे. केवळ एकाच प्रकारच्या आणि तेही वादग्रस्त पुराव्यावर आधारित निष्कर्ष काढणं हे शास्त्रीय पद्धती नाही.
ठीक आहे.
म्हणून या आर्किओ ॲस्ट्रॉनॉमी पद्धतीतून निघालेले अत्यंत प्राचीन काळाचे निष्कर्ष हे सध्या तरी मुख्य प्रवाहातील विद्वान आणि इतिहासकार स्वीकारत नाहीत, कारण ते इतर बहुतांश पुराव्यांच्या विरोधात जातात आणि पद्धतीमध्येच अनेक त्रुटी दिसतात.
तर मग या सगळ्या विस्तृत चर्चेचा आणि वेगळ्या प्रकारच्या पुराव्यांचा विचार केल्यावर आपण काय निष्कर्षापर्यंत पोचतो? असं दिसतंय की चरक आणि सुश्रुत यांना एका ठराविक तारखेत किंवा एका शतकात बांधून ठेवणं हे जवळपास अशक्य आहे.
अगदी बरोबर. हा एका व्यक्तीचा किंवा एका दशकाचा इतिहास नाहीये. हा एका प्रदीर्घ परंपरेचा, ज्ञानविकासाचा आणि हस्तांतरणाचा हजारो वर्षांचा प्रवास आहे. यात अनेक स्तर, अनेक काळ आणि अनेक व्यक्ती एकमेकांमध्ये गुंतलेले आहेत.
मग आपण काही टप्पे तरी निश्चित करू शकतो का?
आपण ढोबळमानाने पण अधिक खात्रीलायकपणे काही टप्पे मानू शकतो.
कोणते?
पहिला, मौखिक परंपरेतील मूळ ज्ञान. हा सर्वात जुना थर, जो कदाचित इसवी सनापूर्वी 600 वर्षांच्याही आधीचा असू शकेल. यात आत्रेय अग्निवेश किंवा दिवोदास सुश्रुत यांच्या मूळ शिकवणीचा समावेश होतो. दुसरा, ज्ञानाचं लिखित संकलन आणि प्रारंभिक ग्रंथनिर्मिती.
हा दुसरा टप्पा, जेव्हा हे मौखिक ज्ञान सूत्रबद्ध करून ग्रंथांच्या रूपात यायला सुरुवात झाली. हा काळ साधारणपणे इसवी सनापूर्वी 600 ते इसवी सन 200च्या दरम्यानचा मानला जातो. याच काळात कदाचित मूळ अग्निवेश तंत्र आणि सुश्रुत तंत्राची रचना झाली असावी.
ठीक आहे. आणि तिसरा?
तिसरा आणि महत्वाचा टप्पा म्हणजे प्रतिसंस्कार, संपादन आणि अंतिम स्वरूप. जेव्हा या ग्रंथांमध्ये भर घालण्यात आली, त्यांचं संपादन झालं, हरवलेले भाग जोडले गेले आणि त्यांना आजच्यासारखं अंतिम स्वरूप मिळालं. हा काळ साधारणपणे इसवी सन 300 ते 600च्या दरम्यानचा मानला जातो.
दृढबलाने चरक संहिता पूर्ण करणं आणि नागार्जुनाने सुश्रुत संहितेचं प्रतिसंस्कार करणं हे याच टप्प्यात येतं.
अगदी बरोबर. आणि जे इतर पुरावे आपण बघितले, पुरातत्वीय पुरावे जसे तक्षशिलेची अवजारं, परदेशी प्रवाशांची वर्णनं जसे फाहियान, ह्युएनसांग यांनी वर्णन केलेली रुग्णालये आणि वैद्यकीय शिक्षण, आणि भाषिक विश्लेषण जसे पाली शब्दांचा वापर, क्लासिकल संस्कृतचा प्रभाव, परदेशी लोकांचे उल्लेख. हे सर्व पुरावे याच तिसऱ्या टप्प्याला, म्हणजे ग्रंथांचं संपादन आणि त्यांचा प्रत्यक्ष वापर, हा गुप्त कुषाण काळात म्हणजे इसवी सनाचे पहिले ते पाचवे सहावे शतक अधिक सक्रिय होता, यालाच पुष्टी देतात.
म्हणजे मूळ ज्ञान प्राचीन असलं तरी आजच्या संहिता याच काळात परिपूर्ण झाल्या.
अगदी बरोबर. त्यामुळे चरक आणि सुश्रुत हे केवळ दोन व्यक्ती नाहीत, तर ते कायाचिकित्सा म्हणजे इंटरनल मेडिसिन आणि शल्यचिकित्सा म्हणजे सर्जरी या ज्ञानाच्या दोन महान परंपरांचे, दोन विचारधारांचे प्रतीक आहेत. त्यांचं महत्त्व एका तारखेत नाही, तर त्यांनी संकलित केलेल्या आणि पुढे दिलेल्या कालातीत ज्ञानामध्ये आहे.
जाता जाता एक विचार मनात घोळतो आहे.
काय?
आपण ऐकलं की दृढबलाने चरक संहितेचा हरवलेला तब्बल एक तृतीयांश भाग पुन्हा लिहून पूर्ण केला आणि मुळी चरकांनी किंवा अग्निवेशांनी कदाचित अजून मोठी म्हणजे 12,000 श्लोकांची संहिता रचली असावी, पण त्यातले सुमारे 3,000 श्लोक आज मिळत नाहीत. याचा अर्थ असा होतो का की आयुर्वेदाचं अजूनही काहीतरी अज्ञात ज्ञान, काहीतरी महत्वाचे पैलू कदाचित अजून न सापडलेल्या हस्तलिखितांमध्ये किंवा उपलब्ध ग्रंथांच्या अधिक सखोल, वेगळ्या दृष्टिकोनातून केलेल्या अभ्यासात दडलेले असू शकतात?
शक्यता नाकारता येत नाही.
आज आपण जे जाणतो ते कदाचित हिमनगाचं टोक तर नाही? भविष्यात होणारं संशोधन यावर अधिक प्रकाश टाकू शकेल का?
नक्कीच. हा विचार खरंच आपल्याला अधिक शोधासाठी आणि अभ्यासासाठी प्रवृत्त करतो. अजूनही खूप काही जाणून घेण्यासारखं आहे यात.